आज ना मी prawns biryani बनवतीये. बिर्याणी म्हटलं की सगळ्यांनाच आवडते, पण बनवायची वेळ आली की असं वाटतं नको रे बाबा, आपण रेस्टॉरंटमधनंच मागवूयात, कारण रेस्टॉरंटसारखी आपण घरी कुठे बनवू शकणार. पण आजची रेसिपी जी आहे ना ती तुम्ही फॉलो केली तर एकदम रेस्टॉरंटसारखी prawns biryani घरी बनवू शकता. आणि त्यासाठी जो मोकळा आपला भात कसा बनवायचा, मॅरिनेट कसं करायचं प्रॉन्सला, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम आपण Barista बनवूया. त्यासाठी मी कांद्याला लांब लांब चिरले, त्यामध्ये मीठ घातले आणि मीठ मी त्याच्यावर चोळते जेणेकरून कांदा आपलं पाणी जे आहे ना ते सोडेल. आणि असंच आपण कांद्याला दहा ते पंधरा मिनिटं ठेवून घ्यायचं. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता ह्याला मस्तपैकी आपण असं स्क्वीज करायचं, म्हणजे छान घट्ट त्याला आपण दाबून घेतले, त्यातलं सगळं पाणी जे आहे ना ते काढून घेतले. ह्याने आपला Barista एकदम मस्त बनतो. Barista बिर्याणी की जान है, त्यामुळे हा एकदम छान झाला पाहिजे. तेल गरम करून घ्यायचं आणि कांदा आपण त्यात तळून घ्यायचा. आता इम्पॉर्टंट ह्याच्यामध्ये टिप काय आहे की कांदा जो आहे ना तो आपला जास्ती ब्राऊन नाही झाला पाहिजे. बऱ्याच वेळा Barista जो आहे ना तो जास्ती ब्राऊन होतो आणि त्यामुळे आपला आपली बिर्याणी चांगली लागत नाही, थोडी कडसट लागते. कांदा चिरताना ह्या गोष्टीचं आपल्याला एक फक्त बघायचं की कांदा आपण फार पातळ आणि फार जाड असा चिरायचा नाही, मध्यम ठेवायचा. त्याचे जे आपले लांबीने कापायचा आहे पण तो जाडीला मध्यम ठेवायचा. आणि हे बघा आपला असा छान गोल्डन झाला कांदा की काढून घ्यायचा. म्हणजे Barista बनवायला एकदम सोपा आहे, पण परफेक्ट Barista झाला तर बिर्याणी मस्त होते. आता मी कोलंबी घेतली, त्याच्यावर हळद, तिखट, तसंच त्याबरोबर मी थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार जेवढं लागेल तेवढं. मग बिर्याणी मसाला आपल्या बाजारात मिळतो तो घालायचा, आलं लसणाची पेस्ट घालायची आणि जो Barista बनवलाय तो थोडा घालायचा. पुदिना, पुदिना एकदम इम्पॉर्टंट आहे, ह्याला मिस नाही करायचं. आणि त्याच्यामध्ये दही घालायचं आणि ह्या सगळ्याला मस्तपैकी आपण मॅरिनेट करायचं. म्हणजे कोलंबीला आपण मॅरिनेट करणार आहोत, सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण कोलंबी जी आहे ती घेतली अर्धा किलो, म्हणजे त्याचं वरचं आपण सगळं शेल जे असतं ते काढून घेतलं, अर्धा किलो कोलंबी आहे. मॅरिनेट करायला मी ठेवून दिले बाजूला. आता इकडे मी तांदूळ घेतलेत. बिर्याणीसाठी आपल्याला नेहमी बासमती तांदूळाचा वापर करायचा आहे. दोन ते तीन वेळा ह्यांना मस्तपैकी धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घालणार आहोत आणि त्यांना सुद्धा ठेवणार आहोत. अर्ध्या तासाच्या वर आपण हे तांदूळ भिजवायचे नाहीये. थोडंसं मी एक दोन चमचे पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये फूड कलर घातलाय. मी इकडे पिवळा फू-, फूड कलर घातलेला आहे, तुम्ही त्याच्याऐवजी केसर वापरू शकता. मी आणि तसंच ऑरेंज फूड कलर सुद्धा तयार करून ठेवलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये ज्याच्यामध्ये मला बिर्याणी करायची आहे ना त्याच्यामध्येच मी तेल घेते. तेल कुठलं, ज्याच्यामध्ये आपण Barista बनवला तेच तेल घेतलं. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि कांदा जो आहे तो मी परतून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे चांगला शिजवून घ्यायचा आहे आपला कांदा.
त्यामध्ये आता मी घालते टमॅटो. टमॅटोसुद्धा आपल्याला तसाच परतून घ्यायचा आणि शिजवून घ्यायचा आहे. तर टमॅटो घातल्यानंतर मी त्याच्यावरनं थोडंसं मीठसुद्धा घालणार आहे. काय होतं की कांदा टमॅटो घातल्यानंतर आपण जेव्हा थोडंसं मीठ घालतो तेव्हा ते पाणी सोडतात आणि त्याने ते छान शिजतातसुद्धा आणि आपल्या भांड्याला भांड्यामध्ये म्हणजे कढईमध्ये खाली लागत नाही. आता मी घातलेलं आहे कश्मीरी लाल मिर्च. कश्मीरी लाल मिर्च ना हे छान रंग देतं, त्यामुळे ते नक्की वापरा. आता ह्या सगळ्यामध्ये आपल्याला घालायची आहे कोलंबी, जी आपण मॅरिनेट केलेली आहे. आता ही अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलेली मी, जास्ती ठेवायची काय फार गरज नाही आहे. कोलंबी घातल्यानंतर त्याला मस्तपैकी आपण असं सवताळून घेणार आहोत. माझ्या बिरड्याचा जो व्हिडिओ होता, म्हणजे मी वालाचा बिरडं दाखवलं, त्याच्यामध्ये मला खूप बायकांनी विचारलं की सवताळणं म्हणजे काय. जेव्हा हे बघा असं आपण मसाल्यावर कुठलीही गोष्ट मिक्स करतो किंवा मला काही लोकांनी विचारलं की आपण त्याला हलवून घेतो, ते म्हणजे सवताळणं का? हो तसंच, पण त्यात आपण पाणी बिलकुल घालत नाही. ठीक आहे, तर न पाणी घालता आपण जेव्हा त्याला मिक्स करतो तेव्हा त्याला सवताळणं म्हणतात. आणि आता त्याला मी असं मिक्स केलंय, थोडंसं पाणी घातलंय. कोलंबीला जास्ती वेळ लागत नाही, नुसतं सवताळली मी तिला आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तूप घातलंय आणि आता मी हा गॅस बंद करून ठेवणार. बाकी कोलंबी आपली बिर्याणीमध्ये शिजेल, त्याला जास्ती वेळ शिजायला लागत नाही. इकडे मी एका पातेल्यात पाणी घेतलंय, त्यात मी मीठ घातलंय आणि खडा मसाला जो आहे तो घातलाय. सगळ्या मसाल्याचे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये बरोबर सगळं माप मिळेल. आणि त्याचबरोबर मी तूपसुद्धा घातलंय. पाणी जे आहे ते मस्त उकळू द्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे आहेत, जेणेकरून आपला भात जो आहे तो व्यवस्थित होईल. म्हणजे इकडेच चूक होते, थंड पाण्यात तांदूळ घालतात किंवा गॅस जो आहे तो बारीक ठेवतात. बारीक नाही, आता आपण शिजवताना गॅस आपला मोठा ठेवायचा आहे आणि नेहमी पाणी आहे ना तुम्हाला जास्ती घ्यायचं आहे. बघा आपण अर्धा किलो तांदूळ घेतला ना तर तुम्हाला अडीच लिटर वगैरे तर पाणी त्यात नक्की घातलं पाहिजे. आता मी इकडे जी आपली बिर्याणी लावायची आहे त्याची तयारी करते, का ते पुढे सांगेन मी तुम्हाला, इम्पॉर्टंट आहे. बरिस्ता घालून घेतला मी कोलंबीवर, त्यानंतर त्याच्यानंतर मी घालते थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना, हे आपण एक लेअर लावून घेतला. आता जो आपला भात आहे तो मी ह्या लेअरवर घालणार आहे. तर भात जो आहे तो शिजलेला आहे, ऐंशी टक्के आपल्याला त्याला शिजवून घ्यायचे आहे आणि भात जसा आपला शिजतो तसा लगेच आपल्याला बिर्याणी लावायची आहे. म्हणजे एकदा तुमचा ऐंशी टक्के भात शिजला की त्याच्यानंतर त्याला त्या गरम पाण्यात ठेवायचं नाही. ही चूक बरेच लोक करतात, मग त्यांचा भात बाहेरसारखा होत नाही. थोडंसं तूप घातलं मी आणि येल्लो फूड कलर जो मी बनवलेला तो, आता माझ्याकडे जेल कलर होता म्हणून मी पाण्यात घालून त्याला असा बनवलाय. आणि आता ह्याच्यावर मी कोथिंबीर आणि पुदिना जसं आपण पहिले घातलेलं तसंच घालणार आहे.
आणि ह्याच्यावर सुद्धा आपल्याला बरिस्ता घालायचा आहे. आता इकडे मी कोलंबी जी आहे ती सगळी खालीच लावलेली आहे आणि लेअर करताना मी फक्त दोन लेअर भाताचे तयार, तयार करते. ठीक आहे. आता उरलेला जो भात आहे त्यातलं सुद्धा सगळं असं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आणि वरचा लेअर लावायचा. तर तुम्ही ही टिप नक्की लक्षात ठेवा की जसे आपले तांदूळ शिजतात तसे लगेच बिर्याणी आपल्याला लावायला घ्यायची आहे, म्हणून बाकी सगळ्या गोष्टी तयार ठेवायच्या. वरनं परत मी तूप घालते, हे तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही घालू शकता. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलेलं की मी एक ऑरेंज कलर पण तयार करून ठेवला आहे, तर मी ऑरेंज कलर घालतेय. तुम्हाला केशराचं पाणी घालायचं असेल तरी तुम्ही केशराचं पाणीसुद्धा घालू शकता. हे सगळं ऑप्शनल आहे, पण हे असं बाजारात जसं आपल्याला मिळते तशी ही बिर्याणी तुमची रेस्टॉरंटसारखी दिसणार आहे, त्यामुळे मी घातलेत रंग. मग बरिस्ता घातला त्याच्यावर आणि बरिस्ता घातल्यानंतर त्याच्यावर आपल्याला परत कोथिंबीर आणि पुदिना जसं आपण मागे घातलेलं मागच्या लेअरमध्ये तसं आपल्याला इथे सुद्धा घालायचं आहे. आता गॅसवर मी तवा ठेवला आहे, तव्यावर आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे आणि गॅस जो आहे तो पहिले स्टार्टिंगला पाच मिनिटं आपल्याला मोठा ठेवायचा असतो. तर मी तुम्हाला सांगते, आता भा-, भांड्यावर ताटली ठेवली, त्याच्यावर वजन ठेवलं, पाच मिनिटं एकदम मोठा गॅस, नंतर वीस मिनिटं बारीक गॅस, असं करून आपण बिर्याणी शिजवून घ्यायची. आता बघा बिर्याणी एकदम व्यवस्थित शिजलेली आहे आणि तांदूळ तुम्ही बघू शकता किती मस्त दिसत. मी काढेन ना तेव्हा तुम्हाला कळेल की हे असे छान होतात, जसे आपल्या रेस्टॉरंटमधले असतात ना तसे. नाहीतर आपण घरी करतो तर गिच्च गिच्च होतात ना, हे बिलकुल गिच्च होणार नाही. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्हाला हे नक्की आवडेल. म्हणजे ही चव पण तुम्हाला आवडेल. ह्या सगळ्या ज्या टिप्स आहेत ना त्याने तुमची बिर्याणी एकदम मस्त होणार आहे. मला लिहून पाठवा की तुमची कशी झाली. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.